मी आवरून बसलीये, माझी सगळी तयारी झाली आहे. आई बैठकीला गेलत्या, तर त्याच्यामुळे ना उशिरा थोडंसं हे सगळं व्हिडिओ वगैरे घ्यायचे. आई पण आलेल्या आहेत, पण आई येता येताच इतर ज्या बायका आहेत ना त्यांचे व्हिडिओ घेत आलेले आहेत. आई आल्यात. तर आता आई साध्या सिंपल साडीवरती गेलत्या, तर आता आई तयार होतील आणि मग नंतर आमचा कार्यक्रम. रानू खाली बघ.
मला वाटलं कोमलची आली.
सीता गंधारीचा विडा आला नगरात, घ्या पदरात, घेता राणी कोणाची?
भारत पाटलाची.
प्रताप पाटलांची.
सानू, तुझा दादा कुठे गेला? झोपला का?
सीता गंधारीचं वाण आलं नगरात, घ्या पदरात, घेता राणी कोणाची?
आई, तुमचं सांगा की.
सीतागंधारीचं वाण आलं नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
आशिष पाटलांची. देती राणी कोणाची?
मारुती पाटलांची.
म्हणजे घेतल्यावर हे करत नाहीत का? हा हा, नाही, मला असं वाटलं.
सीता गंधारीचा वाण आला नगरात, घ्या पदरात, घेती राणी कोणाची?
आशिष पाटलांची. देती राणी कोणाची?
अर्जुन पाटील.
आज बुधवारची बैठक असते.
आज मग हे यांना म्हणलं चला की मग.
नाही, येताना एसटी नाही.
एसटी. जाताना पण एसटीने गेलतो आम्ही.
तू गाडीवर
तुम्ही स्कूट्या घ्यायला पाहिजे होतं गं.
आहेत ना, स्कूट्या आहेत की.
गाडीवर का जात नाही?
ती फुकट झाले ना आता एसटीला.
झोका.
उतरवते पुणे.
त्याला पटकन लागन तिथं.
आता ती रडत होती आणि घातलं मी.
ते खूप लवकर व्यवसायाला गेलतात अहो.
होय अहो, त्याच्यामुळं.
बाळामुळंच का?
हा, तो झोपी लावला आणि लगेच गेलते नंतर.
बाळ घ्यायचं का आपल्याला?
मग काय तर तेव्हा कोणच नसेल है ना?
हा, कोणीच नाही.
त्यांचं आहे होय. आपल्याला घेऊ की.
असं कसं खेळवतं बाळाला, खेळव बरं.
ते टिळेबायला आणि त्यांना त्या बुका बनवायला सारखं त्यांना ते भाग होता ना वाचनात.
हा हळूच हळूच. हा त्याला बोलायचं नुसतं, लांबनं बोलायचं. रानू त्याला बोल बरं, कसं बोलतो तू?
ते आता नाही येत, परत येईन, पण Poonam
काय नाव आहे त्याचं?
आलत्या.
तर ते हसतोय यश. हा तर हसतोय तुझ्याकडे बघून.
तिळाचा लहानपणा गुळाचा गोडवा येऊ दे सगळ्याच्या मनाला. स्वप्नील रावांचं नाव घेते मकर संक्रांती सणाला.
हा?
तू घेतलं का नाही?
मंगलाबाई ह्यांनी पाठ करून आल्यात हे आपण.
होय.
त्याला छान असलो भारी नाव घेतात ना, घ्यावं ताई.
मी नाही हो पाठ करून आले.
आमच्या आत्याबाई घेतात, इंग्लिशमध्ये घेतात डायरेक्ट.
नाही, तुम्ही घ्या अगोदर, वहिनी घेतात अगोदर, मी घेते नंतर.
कसं असतं, मी तुमच्या पाया पडले की नाही म्हणजे तुम्ही मोठ्या.
तोपर्यंत मी आठवते. नाही, तुम्ही अगोदर. नाही, तुम्ही अगोदर, मग मी तोपर्यंत आठवते की.
मी मगाशी स्क्रीनशॉट काढलेला पण आता लक्षातच नाही. थांबा. आली आली संक्रांत, घ्या सौभाग्याचं वाण, आशिष राव आहेत आनंदाची खाण.
अरे वा, स्क्रीनशॉट.
आठवलं का?
हा, शिर्डीमध्ये साई, पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्माई, रोहित पाटलांचं नाव घेते यशवर्धनची आई.
अरे वा वा वा.
चांगले.
अय यशवर्धन, तुझं पण नाव आलेलं काय?
काय काय म्हटलं हो? आज किंक्रांत आहे, आज तर विडे घेतलेच जातात, पण विड्यांबरोबरच संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस जे घरातली लहान मुलं आहेत ना, आता आमच्या इथं तरी 3 वर्षापर्यंत आंघोळ घातली जाते. राणा आता 3 वर्षाचा होतोय, त्याची ही तिसरी आंघोळ आहे, तर त्याच्यामुळे इथं सगळी तयारी चालू आहे. चुरमुरे लाह्या आणि त्याच्याबरोबर सगळ्या लहान मुलांचा खाऊ, मग गोळ्या, बिस्किट, चॉकलेट अशा पद्धतीचे सगळे पदार्थ आहेत. हे सगळे पदार्थ ह्याच लहान लेकरांना मिळणार आहे, पण त्यांचं बघितलं कसं लक्ष आहे इकडं, सगळ्यांची नजर इकडंच आहे. आणि नंतर जेव्हा अंगावरती हे सगळं काय, थांब मी होते, थांब थोडं थोडं टाकायचं हे, नंतर ते चुरमुरे जेव्हा अंगावरती ओतलं जातं ना, ते लहान मुलगा राहतो बाजूला आणि ह्या सगळ्या लेकरांची असं हे धावपळ, मला किती भेटते, मला किती भेटते, आम्ही सुद्धा करायचो खरं तर. आणि आम्ही वाट बघायचो आणि पिशवी घेऊन प्रत्येकाच्या घरी फिरायचो, माहितीये का, पिशवीत गोळा करायचो.
आणि आम्ही डब्बा घेऊन फिरलो आता.
डबड्यात बसतच नसत, कॅरी बॅगच लागते ह्याला. प्रत्येक वर्षी आहे ना एक एक शेर वाढवला जातो, म्हणजे पहिल्या वर्षी एक शेर, दुसऱ्या वर्षी 2, तिसऱ्या वर्षी 3, अशा पद्धतीने ते शेर वाढवले जातात.
ह्यात बोरं राहिलेत आणि रेवड्या. आई बाजारात गेलेत. आज बुधवार आमच्या इथला बाजार पण असतो, तर आई आणतील.
राणा, तुला आंघोलीला कसलं केलंय बघितलं का?
हे बघ काय हे बघ, कशाने आंघोळ घालायची माहिती का लहान मुला? अय्यो, उभं राहा की वर. कसं करतो? हा बघ ह्यानी, ह्यानी, हा बघ ह्यानी घालायची आंघोळ. करणार ना? चॉकलेट बंगल्यानी. हा
हा.
हा.
मग सगळ्या मुलांना सांग मी कशाने आंघोळ करणार आहे म्हणून.
कशाने आंघोळ करायची?
चॉकलेट खायची आता मला. आता मला चॉकलेट खायची. उमऱ्या बसणार.
जादू बूम. पण तुम्ही इथं बसला, इथं करायचं नाही. तिकडं. अय, इथं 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 इथं. अरे तिकडं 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 तिकडं.
सगळे मुलं आपली आपली खेळणार आहेत. चला. ये इकडं, ये इकडं, इथं ये माग माग कोणीच नाही.
साखर साखर.
हो.
उशिरा निघाल्या. आम्ही रानात आल्यापासून आलो.
हो
काय दिलं खाली बसल्या भेटतंय, उभा राहून का भेटायचं तुम्हाला?
फॅन आहे, फॅन फॅन वाजतो.
हो हो आता इथं मनसोक्त गोळा करा. सईला घरी गोळा करायचं नव्हतं ना. छान केलंय भैया डेकोरेशन.
केलंय का?
थोडं पाठीमागं सारखा ओढ तर हा.
हा.
लाइटिंग करू नको बुग्गो.
घे हा. मी मामाला म्हणलं लावून घ्यावं, तुम्हाला बघितलंच नाही अहो. काय काय देखील ना ऐका बोर्डाला
दाखव सई. किती गोळा केलं माधुरी? तुला नाही भेटलं का खाऊन टाकलं?
ते आहे, तिथं जा, इथं पुढं जा.
लहान बाळाला लागलं
डोळ्यात आहे ना ते घे त्याला इकडे.
एकमेकांचे हात दाबायचे नाही.
खाली जाऊ थोडं इकडे इकडे होता खाली त्याच्या डोक्यावर.
इकडं थोडं, इकडं थोडं असं कर ना, दिवाळी.
तिकडच होता. तिकडच होता.
इकडं सगळं. लागायचं.
तू तिथं नाही.
सानू इकडे बघ. ऐ सानू. हा, कोणाची आंघोळ घालतोय ते तरी दिसावं ना.